शहादा येथील वसंतराव नाईक कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात भौतिकशास्त्र विभाग व विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय अंतराळ दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. डी. डी. राठोड, विद्यार्थी अंतर्गत गुणवत्ता आश्वासन कक्षाचे समन्वयक प्रा. डॉ. बी. वाय. बागुल व विद्यार्थी विकास अधिकारी प्रा. जी. एस. पाटील यांच्या हस्ते डॉ. विक्रम साराभाई यांच्या प्रतिमापूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉ. डी. डी. राठोड यांनी राकेश शर्मा हे अंतराळात प्रवास करणारे पहिले भारतीय नागरिक म्हणून प्रसिद्ध आहेत. राकेश शर्मा यांनी 7 दिवस 21 तास 40 मिनिटे अंतराळात घालवले, अशी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमात अंतर्गत गुणवत्ता आश्वासन कक्षाचे समन्वयक व भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉ. बी. वाय. बागुल यांनी आपल्या प्रास्ताविकातून अंतराळातील भारताची उपलब्धी या विषयावर मार्गदर्शन केले. अंतराळ तंत्रज्ञान आणि अनुप्रयोगांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, देशाच्या सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असून भारतीय अंतराळ संशोधन संस्था, अवकाश विभागातर्फे विविध कार्यक्रम राबविले जातात, त्याची सविस्तर माहिती देऊन राष्ट्रीय अंतराळ दिवसाची मध्यवर्ती संकल्पना आर्यभट्ट ते गगनयान, प्राचीन बुद्धी ते अनंत शक्यता याविषयी स्पष्टीकरण दिले. तसेच भौतिकशास्त्र विभागातील प्राध्यापिका पठाण इराम फातेमा यांनी चांद्रयान मोहीम या विषयावर मार्गदर्शन केले. त्यात चांद्रयान 1, 2 व 3ची हेतू व उद्दिष्टे स्पष्ट करत मोहिमेतील चढउतारांची माहिती मांडली. गतवर्षी 14 जुलै 2023 रोजी श्रीहरिकोटा येथून प्रक्षेपित केलेले चांद्रयान -3 हे अवकाशात 23 ऑगस्ट 2023 रोजी सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी यशस्वीरित्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवले. अशा प्रकारे दक्षिण ध्रुवावर सर्वप्रथम पाय ठेवणारा जगातील भारत हा पहिलाच देश आहे. म्हणूनच 23 ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. सॉफ्ट लँडिंग आणि चंद्राचा जमिनीचा अभ्यास करण्याकरता चांद्रयान -3ची निर्मिती झाली. त्यात प्रज्ञान रोव्हर व विक्रम लँडर हे चंद्रावरील माहिती, फोटो व व्हिडिओ पाठवत होते. चांद्रयान व इतर मोहिमांमध्ये वापरण्यात येणारे रॉकेट्स ही अत्यंत महत्त्वाची प्रणाली आहे, अशी सखोल माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा. डॉ. आर. बी. मराठे यांनी केले, तर आभार प्रकटन प्रा. जी. एस. पाटील यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता प्रा. जी. ए. पडघन व सर्व प्राध्यापक बंधू व शिक्षकेतर बंधूंनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला विज्ञान शाखेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव मा. भैयासाहेब प्रा. श्री. संजयजी जाधव, सोनामाई शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या सचिव व नंदुरबार जिल्हा स्काउट गाईड आयुक्त मा. सौ. वर्षाताईसाहेब जाधव, प्रशासकीय प्रमुख मा. प्रा. डॉ. हिमांशुभाऊ जाधव व संस्थेचे समन्वयक श्री. संजय राजपूत सर यांचे मार्गदर्शन लाभले. SK public voice न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.